सरकार एक सांगत आहे की मराठा समाजाला कायद्याच्या कसोटीवर टिकणारा आरक्षण देऊ आणि दुसरीकडे कर दे चुका करत आहे जे मागासवर्गीय आयोग आहे त्यांना फक्त मराठांना ओबीसीच्या लिस्टमध्ये टाकण्याचा अधिकार आहे दुसरं कुठलंही आरक्षण देण्याच्या शिफारस करण्याचा त्यांना अधिकार नाही त्यामुळे सरकार परत परत चूक करत असेल तर हा मराठ्याची खोप फसवणूक होईल खरं म्हणजे आरक्षण देता येईल मी वारंवार म्हणतो आहे की वी, जे ओबी ओबीसी आहे त्यामध्ये मराठा समाजाचा समावेश करून ते ओबीसीचं आरक्षण आहे ते बांटी आयोगाप्रमाणे आपल्याला वाढवता येईल पन्नास टक्केच्या वरसुद्धा आपल्याला देता येईल आणि त्यानंतर भारतरत्न कर्पूरी ठाकूर फॉर्म्युलाप्रमाणे त्याचं उपवर्गीकरण जर केलं तर कोणाचा कोणाला धक्का लागत नाही आणि हे संविधानिक असेल आणि न्यायपूर्ण असेल अन्यथा परत मराठा समाजाची घोर फसवणूक होण्याची शक्यता आहे